मित्रांनो, सातत्याने साडेतीन जिल्ह्याचा नेता म्हणून ज्या शरद पवारांना भाजपचे नेते हिनवत असतात, त्याच साडेतीन जिल्ह्याच्या नेत्याने जेव्हा लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस तोंडावर आली आणि मग डाव टाकायला सुरुवात केली, तेव्हा मग माढा, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, पुणे या ज्या भाजपच्या ताब्यातील जागा होत्या तर ती प्रत्येक जागा धोक्यामध्ये आली. आणि मग महाराष्ट्रामधील हे चेले चपाटे तर दूर राहिले, थेट मोदींना इकडे तळ ठोकावा लागला आणि दोन दिवसामध्ये तब्बल सहा सभा या सर्व पट्ट्यामध्ये घ्याव्या लागल्या. आणि मग आज कळलं असेल भाजपच्या महाराष्ट्रामधील नेत्यांना आणि मोदी शहांना देखील की साडेतीन जिल्ह्याचा नेता जो शरद पवार त्यांना हिनवत होते, तर यांची ताकद ही नक्की काय आहे. मग मोदी जेव्हा दोन दिवसामध्ये सहा सभा घेतात तेव्हा मग त्या प्रत्येक मतदारसंघामधील उमेदवार भाजपचा निवडून येईलच याबाबत खात्री नाही, परंतु मग या सभांमधून पुण्यामधून अप्रत्यक्षपणे नरेंद्र मोदी यांनी शरद पवार यांच्यावरती टीका केली आणि त्यांचा उल्लेख भटकती आत्मा असा केल्याचं मीडियाच्या बातम्यांमधून आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. आणि मग मित्रांनो, मला आठवण झाली ती संजय राऊतांनी देखील बाईटचा बाईटमध्ये त्यांचा उल्लेख केला की गुजरातमध्ये औरंगजेबाचा जन्म झालेला आहे आणि तो देखील असंच महाराष्ट्रावर चाल करून आला होता, मराठेशाही संपवायला आला होता, मराठ्यांचं जे साम्राज्य आहे ते नेस्तनाबूत करायला आला होता आणि सलग अठ्ठावीस तीस वर्ष जीवनाचा शेवटचा काळ संपूर्ण त्याला महाराष्ट्रात घालवावा लागला आणि शेवटी त्याची कबर देखील इथं महाराष्ट्रामध्येच खणली गेली. आणि मग कधी कधी प्रश्न पडतो की त्या औरंगजेबाचंच भूत या मोदी आणि शहांच्या अंगामध्ये घुसलं आहे का? आदिलशहाचं भूत हे अमित शहांमध्ये घुसलं आहे का? आणि मग ते जेव्हा म्हणते शरद पवारांना अप्रत्यक्षपणे भटकती आत्मा, कारण मोदींच्या बुडामध्ये तेवढा दम नाही की त्यांनी थेट शरद पवारांचं नाव घ्यावं. अप्रत्यक्ष टीका म्हणजे हे चारशे पार तर दूर राहिलं, यांना दोनशे पार देखील होणं मुश्किल आहे, परंतु आता विरोधकांवर टीका करत असताना यांच्या बुडामध्ये एवढाही दम नाही राहिला की हे विरोधकांचं नाव सुद्धा घेत नाहीयेत. म्हणजे एवढी यांची खालून फाटलेली आहे, फक्त तोंडामध्ये जोर आहे पण खालून फाटलेली आहे. तर ते कालच्या भाषणामधून दिसलं. आणि मग जेव्हा भटकती आत्मा ते त्यांना म्हणतात तेव्हा मग ह्या औरंगजेबाचं, आदिलशहाचे जे भूत ह्यांच्यामध्ये घुसलेले आहेत आणि मग हे भटकते आत्मे हे खरे मोदी आणि शहा हेच आहेत.
आणि हे मागील कित्येक दिवसापासून एक तर महाराष्ट्रात फक्त अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि तरी देखील इथं इथलं मतदान हे पाच टप्प्यामध्ये ठेवलेलं आहे. तिकडं तामिळनाडूमध्ये एकोणचाळीस जागा आहेत, एकाच टप्प्यात मतदान. महाराष्ट्रामध्ये फार फार तर दोन टप्पे करायचे होते, पाच टप्पे नक्की का केले? मोदी शहांना भटकती आत्मा बनून इकडं फिरता यावं म्हणूनच यांनी पाच टप्पे केलेले आहेत. मग ते प्रत्येक टप्प्याला येतात, भटकतात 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 आणि प्रत्येक मतदारसंघात जात असताना दिसत आहेत. म्हणजे अठ्ठेचाळीस ज्या जागा आहेत त्या प्रत्येक जागेवरती यांना लढण्याची वेळ आलेली आहे आणि ती म्हणजे फक्त आणि फक्त अमित शहाच्या हेकेखोरपणामुळे. जर दोन हजार एकोणीसला जर दोन हजार एकोणीसला उद्धव ठाकरे यांना दिलेला शब्द अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्री पदाचा जर पाळला असता तर मोदी शहांना कदाचित महाराष्ट्रात यावंही लागलं नसतं. शिवसेना भाजपची युती असती, उद्धव ठाकरे मोदी शहा फडणवीस एकत्र असते आणि युतीने पुन्हा एकदा जसं चौदा एकोणीसला एक्केचाळीस बेचाळीस जागा जिंकल्या होत्या तशाच पुन्हा एकदा चाळीसच्या घरात हे राहिले असते. परंतु ह्यांना डाव करायचा होता, खोटं बोलायचं होतं आणि मग औरंगजेबाला काय करायचं होतं, आदिलशहाला काय करायचं होतं, तर त्यांना जसं मराठा साम्राज्य नष्ट करायचं होतं तर तसंच मोदी शहांना देखील करायचं आहे. त्यांना महाराष्ट्राचं वैभव लुटून तिकडच्या अन्य राज्यात फिरवायचं आहे. त्यांना महाराष्ट्रामधील जे प्रादेशिक पक्ष आहेत, ज्यामध्ये शिवसेना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, ते पक्ष फोडलेले आहेत, त्यांना हे पक्ष संपवायचे आहेत. महाराष्ट्रामधील जे उद्योग येऊ घातलेले आहेत ते लुबाडून अन्य राज्यांमध्ये घेऊन जायचे आहेत. महाराष्ट्रामधून जो जीएसटीचा पैसा जातो, जो टॅक्स जातो, आपल्या सर्वांना जर माहिती नसेल तर सांगतो की महाराष्ट्राकडून जे शंभर रुपये केंद्र सरकारला टॅक्सच्या रूपाने जातात त्यामधील फक्त सात रुपये सत्तर पैसे महाराष्ट्राला परत मिळतात. म्हणजे एवढी लूट महाराष्ट्राची केंद्र सरकार करतं. आणि हे जे आर्थिक राजधानी म्हणून मुंबई शहर आहे, महाराष्ट्र आहे, जो महाराष्ट्राला सांस्कृतिक वारसा आहे, ज्या महाराष्ट्राला स्वातंत्र्य सेनानींची परंपरा आहे, ज्या महाराष्ट्राला संतांची परंपरा आहे, ज्या महाराष्ट्राला स्वातंत्र्य लढ्यातील योद्ध्यांची परंपरा आहे, ज्या महाराष्ट्राला समाज सुधारकांची परंपरा आहे आणि ज्या महाराष्ट्राला सुसंस्कृत सुजाण नागरिकांची परंपरा आहे, तर ही परंपरा कुठेतरी धुळीस मिळवायची आहे. महाराष्ट्राचं वैभव मोदी शहांना संपवायचं आहे, महाराष्ट्राला लुबाडायचं आहे, महाराष्ट्राला ओरबडून खायचं आहे आणि त्यासाठीच फक्त यांना महाराष्ट्रामधून जागा हव्या आहेत, केंद्रामध्ये सत्ता हवी आहे. आणि हे मागील दोन वर्षामध्ये आपण पाहतो आहोत. महाराष्ट्रामधील युवक हा बेरोजगार आहे तरी देखील Vedanta Foxconn, Tata Airbus, Diamond Bourse असे उद्योग हे महाराष्ट्रामधून यांनी पळवून लावले.
शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू म्हणाले, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव देऊ म्हणाले, परंतु महाराष्ट्रामधील शेतकरी हा हवालदिल आहे. त्याला ना राज्य सरकारची मदत मिळते ना केंद्र सरकारची मदत मिळते. महिलांची परिस्थिती काही वेगळी नाहीये. म्हणजे महाराष्ट्रामधील युवक बेजार आहे, महिला बेजार आहेत, शेतकरी परेशान आहे, नोकरी करणारा परेशान आहे, मध्यमवर्गीय परेशान आहे, गरीब हा आणखी गरीब होत आहे. आणि मोदींचे दोन मित्र अंबानी आणि अदानी हे दोघे मात्र श्रीमंत होत आहेत. मग जगामधील टॉप दोन मध्ये तीन मध्ये त्यांचे नंबर येत आहेत. म्हणजे अशा पद्धतीने महाराष्ट्र लुटायचा आणि उद्योगपतींच्या घशात घालायचा, यासाठी हे भटकते आत्मा जे मोदी आणि शहा आहेत ते वारंवार महाराष्ट्रावर चाल करून येत आहेत. परंतु तुम्ही आणि आम्ही महाराष्ट्रामधील जनता ही सुज्ञ आहोत. ज्या पद्धतीने आपण सर्वजण सुज्ञतेने महाराष्ट्रामध्ये ठाकरे आणि पवारांच्या बाजूने एक सहानुभूतीची लाट ही तयार केलेली आहे, त्याच कारणामुळे मोदी शहांना भटकते आत्मा बनून औरंगजेब आणि आदिलशहाचे भूत त्यांच्यात घुसलेत म्हणून मग ते भटकते आत्मा बनून महाराष्ट्रात फिरत आहेत. आणि मग यांना जागा दाखवण्याचं काम दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये करायचं आहे. यांना जे संविधान बदलायचे यांचे मनसुबे आहेत ते आपल्याला हाणून पाडायचे आहेत आणि यासाठी तुम्हाला आणि मला मतदान करायचं आहे, जागरूकपणे मतदान करायचं आहे, मतदानाचा टक्का वाढवायचा आहे आणि हा टक्का वाढवत असताना हा भाजपच्या विरोधात टक्का वाढवायचा आहे. आणि मतपेटीमध्ये जे बटन आहे ईव्हीएम वरील, तर ते बटन हे भाजपच्या विरोधात, शिंदे गटाच्या विरोधात, अजित पवार गटाच्या विरोधात, महाविकास आघाडीच्या बाजूने, उद्धव ठाकरेंच्या बाजूने, शरद पवारांच्या बाजूने, काँग्रेसच्या बाजूने इतकं जोरदारपणे करायचं आहे की या भटकत्या आत्म्यांना ज्या पद्धतीने औरंगजेबाचा शेवट झाला तसाच शेवट या मोदी शहांचा देखील व्हावा. आणि मग ही जे भटकते आत्मे आहेत तर हे भटकते आत्मे भटकतच राहावेत, कारण आपल्या पूर्वजांचा इतिहास आहे की आपण औरंगजेबाची भटकती आत्मा इथं महाराष्ट्रामध्येच भटकायला लावली आणि आज आपण जे त्या मराठा साम्राज्यामधील सरदारांचे, शिवाजी महाराजांचे वंशज म्हणून किंवा मावळे म्हणून पुढे घेतो, तर आपण देखील या आधुनिक औरंगजेब आणि आदिलशहा जे मोदी शहामध्ये भूत बनून घुसून आलेले आहेत त्यांचे देखील भटकते आत्मा महाराष्ट्रामध्येच फिरण्यासाठी आपण त्यांना मजबूर करू, ईव्हीएम द्वारे त्यांच्या विरोधात मतदान करून त्यांना मजबूर करू, एवढी मला नक्की खात्री आहे. माझ्या या मुद्द्यांविषयी आणि त्यांना बनवून जे काही भटकते आत्मा आपल्याला बनवायचं आहे याबाबत तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आजच्या पुरतं एवढं थांबतो. धन्यवाद.